जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक एकोणीसावा समास सातवा यत्न निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. मानवी जीवनात प्रयत्न हाच देव मानावा. माणसाने आळशीपणा टाकून जर योग्य दिशेने प्रयत्न केले तर त्यास दैव अनुकूल होणारच. त्यामुळे त्याने निराश न होता प्रयत्न करून जगण्याचा निश्चय करावा. कोणतेही काम, मग ते लहान असो किंवा मोठे असो, ते केल्यावाचून होत नाही. चांगला प्रयत्न होण्यास मनात दक्षता पाहिजे. मनुष्याच्या अंगी सावधानता नसेल तर त्याच्या हातून प्रयत्न होत नाहीत आणि ज्याच्या हातून दीर्घ प्रयत्न होत नाही त्याच्या जीवनात सुखसंतोषाचा अनुभव येत नाही. म्हणून माणसाने चिकाटीने प्रयत्न करावा. प्रयत्न करताना मनात संशय येतील, मन निराश होईल, मन मागे फिरेल. या सर्व विचारांना जबरदस्तीने मनातून काढून टाकावे. प्रत्येक साधकाचे एकच ध्येय असते, ते म्हणजे सिद्ध बनणे, ज्ञानी होणे, परमात्म स्वरूप बनणे. आणि प्रत्येक सिद्धपुरुष हा अत्यंत वासनारहित, निरंकारी, समत्व बुद्धीचा आणि दयावंत असतो. त्याच्या हातून लोककल्याण हे होतेच. सिद्धपुरुषाच्या ठिकाणी कर्तेपणाचा अभिमान नसतो व कर्मफलाची अपेक्षा नसते. त्यास कीर्तीची व मानाची थोडीसुद्धा हाव नसते. याउलट ज्या देहबुद्धीमुळे अज्ञानी जीव दुःख भोगतात ती कमी करण्याचा आणि पूर्णपणे त्यांचा नाश करण्याचा मार्ग ज्ञानीपुरुष सतत दाखवीत असतात. ज्ञानीपुरुषाचा जगाला हाच उपयोग असून त्याच्या हातून घडणारे लोककल्याण ते हेच होय. प्रत्यक्ष जीवनात स्वार्थाच्या रूपाने माणसाची देहबुद्धी प्रगट होते. म्हणून ज्ञानीपुरुष स्वार्थी माणसांना निस्वार्थी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. निस्वार्थी बनवण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे प्रेमाचा मार्ग आणि दुसरा म्हणजे विचाराचा मार्ग. प्रेमाच्या मार्गामध्ये ज्ञानी हा प्रपंचामध्ये आसक्त असलेल्या अज्ञानी माणसांच्या जीवनात मोकळेपणाने मिसळतो व त्यांची प्रपंचावरची श्रद्धा कमी न होता आणि ते अधिकाधिक निस्वार्थी व विशाल वृत्तीचे बनतील असेच आपले आचरण व संभाषण ठेवतो. तर विचाराच्या मार्गामध्ये ज्ञानी हा एकांतप्रिय असतो. तो अज्ञानी माणसामध्ये फारसा मिसळत नाही, तरीसुद्धा त्याचे ग्रंथलेखन, संभाषण आणि ज्ञानोपदेश याच्याद्वारे त्यांचे मार्गदर्शन चालूच असते. तसे पाहिले तर ज्ञानी आणि अज्ञानी यांच्या बाह्यस्वरूपामध्ये काही फरक नसतो, परंतु त्यांच्या अंतरंगामध्ये मात्र विलक्षण फरक असतो. तो सांभाळून किंवा बाजूस सारून ज्ञानीपुरुषाला अज्ञानी पुरुषांना मार्गदर्शन करावे लागते. तसेच जर ज्ञानीपुरुषाच्या अंगी प्रेम आणि विचार या दोन्हींचे समतोल मिश्रण असेल तर ते अतिउत्तमच होय.
हे सर्व साधण्यासाठी माणसाने आपल्या जीवनपद्धतीची एक रूपरेषा आखावयास हवी. प्रयत्नशील माणसाने स्वतःची जीवनपद्धत खालीलप्रमाणे ठेवावी. माणसाने सकाळी लवकर उठावे व व्यायाम करावा. सकाळी आत्मचिंतन करावे. पूर्वीच्या कामाची उजळणी व आज कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत याचा आराखडा तयार करावा. पूजापाठ व देवदर्शन करावे. नीतीची मर्यादा सांभाळून त्याने सर्वांशी चांगले बोलावे व वागावे. आपल्या कामामध्ये तो सतर्क असावा आणि त्यास आपल्या कामाचे संपूर्ण ज्ञान असावे. त्याने लोकांची मने जिंकावी, गरजूंना मदत करावी आणि नेहमी प्रसंग पाहून वागावे. त्याने भगवंताची कथा करावी आणि अध्यात्माचे निरूपण करावे. आपल्या बोलण्यात भक्ती, ज्ञान, वैराग्य, योग आणि इतर अनेक साधनांचा उपयोग करावा. एकंदरीत सांगायचे झाले तर माणसाने प्रथम रागावर ताबा ठेवावा. प्रसन्न मनाने आत्मसुधारणेच्या मागे लागावे. आपण जसे बोलतो तसे वागावे. निरपेक्षता ठेवावी. लोकांना गोड शब्दांनी आपलेसे करून घ्यावे. हृदयात भगवंताचे ध्यान धरावे आणि मुखाने नामस्मरण करावे. असे जो करील त्याच्या अंगी तेज उत्पन्न होण्यास वेळ लागणार नाही. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी यत्न निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी व समृद्ध रहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.